आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापुरातील रेल्वे विभागाने पथनाट्यातून केले समाजप्रबोधन. नुक्कड नाटकाद्वारे पर्यावरण वाचवा हा संदेश स्टेशनवरील प्रवाशांना देण्यात आला. रेल्वे प्रवाशांना पर्यावरणाचे संवर्धन आणि पर्यावरणविषयक जागरूकता निर्माण व्हावी यासाठी सोलापूर रेल्वे विभागाने अनोखी शक्कल लढवली आहे. शुक्रवारी 31 मे 2024 रोजी नुक्कड नाटकाचे आयोजन रेल्वे स्थानकावर करण्यात आले होते. 5 जून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त हे नाटक सोलापूर रेल्वे स्थानकावर आयोजित करण्यात आले होते. यातील कलाकारांनी प्रवाशांना व उपस्थितांना पर्यावरणाचा ऱ्हास होण्यापासून वाचवण्याचा संदेश देण्यात आला. प्लॅटफॉर्म नंबर 1 येथे उभी असलेली विशाखापट्टणम एक्सप्रेसमधील प्रवाशांनी या नुक्कड पथनाट्याच्या प्रयोगाचा आस्वाद घेतला. श्री दिलीप तायडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भविष्यात पर्यावरणविषयी जागरूकता किती महत्त्वाची आहे हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी श्री नाटेकर, श्री तायडे, श्री लाडे, सहाय्यक मंडल यांत्रिक इंजिनियर सोलापूर विभाग, श्री कृष्णा सुरवसे, श्री उत्तम आदमाने, CCEG Samadi Solapur, Shri Mukund श्रेष्ठ आणि सांस्कृतिक कला मंच रेल्वे विभाग सोलापूर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्व प्रवाशांना हे नाटक मन लावून पाहिले आणि पर्यावरणाच्या संबंधित अनेक गोष्टी समजून घेतल्या. यावेळी पर्यावरण प्रभारी श्री जितेंद्र वाघमारे यांनी या सर्वांचे आभार मानले. Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.